कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्ह्यातल्या अलिबाग तालुक्यातील रेवस मार्गावर किहीम आणि सातिर्जे गावाच्या रस्त्याच्या कामावरून श्रेयवादाची लढाई सुरू आहे आणि आता ही लढाई मांडवा सागरी पोलीस ठाण्यापर्यंत पोहोचली आहे. किहीमचे सरपंच पिंट्या गायकवाड आणि त्यांच्या कुटुंबियांना राजेंद्र ठाकूर यांनी धमकावल्याची तक्रार दाखल करण्यात आली आहे. प्रकरणी मांडवा सागरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. किहीम आणि सातिर्जे गावाच्या वेशीवर रस्त्याचं काम सुरू आहे. हे काम आपण मंजूर करून आणलंय असा दावा राजेंद्र ठाकूर आणि पिंट्या गायकवाड दोघेही करतात. रस्त्याच्या कामाचा नारळ फोडताना देखील दोघांमध्ये हमरीतुमरी झाली. यावेळी राजेंद्र ठाकूर यांनी शिवीगाळ करत धमकावले अशी तक्रार पिंट्या गायकवाड यांच्या पत्नी प्रीती गायकवाड यांनी पोलिसात केली आहे.